तुमच्या मुलांच्या नर्सरीपासून पुढील शिक्षणासाठी चांगली शाळा शोधताय? मग फक्त तुमचं एकच मिनिट द्या. ही आहे चाळीस वर्ष जुन्या असलेल्या पुण्याच्या एम आय टी या संस्थेची शाळा, विश्वशांती गुरुकुल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, जी आपल्या सांगलीमध्ये आहे. अल्पावधीतच सांगली परिसरामध्ये लोकप्रिय झालेली ही शाळा. या ठिकाणी निसर्गरम्य, स्वच्छ, सुरक्षित परिसर आहे. या शाळेचं भव्य इन्फ्रास्ट्रक्चर आणि या ठिकाणी उत्तम शैक्षणिक वातावरण आहे. डिजिटल क्लासरूम्स आहेत. इथं मुलांची उत्तम शैक्षणिक प्रगती होतेच, शिवाय कला, क्रीडा, बौद्धिक गुणांचा विकास करून या ठिकाणी त्यांना उत्तम मार्गदर्शन दिलं जातं, ज्यामुळं शाळेचे विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळामध्ये, एस ओ एफ ऑलिम्पियाड स्पर्धात आणि जल्लोष लोककलेचा यासारख्या कार्यक्रमात चमकत आहेत. दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी नर्सरीपासून पुढील प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. कुठेही ऍडमिशन घेण्यापूर्वी एकदा शाळेला भेट द्या, माहिती घ्या, खात्री करून घ्या आणि मगच निर्णय घ्या. माझी खात्री आहे, M I T V G S ही शाळा तुम्हाला आणि तुमच्या पाल्यांना पण जरूर आवडेल.